नमस्कार मित्रांनो, मी योगेश गोविंद गोडसे, राहणार ललित खुर्द, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मी माझ्या क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच काकडीचं पीक घेतलेलं आहे. अं, तर अं, मला यातली कुठलीच आयडिया नव्हती, परंतु सुरुवातीपासूनच मला राठोड साहेबांचं मार्गदर्शन भेटलं. त्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी अगदी सुरुवातीपासूनच आजपर्यंत हा माझा एक एकरचा प्लॉट आहे.
बर.
अं, अगदी उत्तम पद्धतीची त्यांनी मला आयडिया दिली, मार्गदर्शन केलं. त्यानुसार मी या काकडी पिकासाठी अं, फवारणी, ड्रिपी ड्री ड्रिचिंग आणि ड्रिपची औषधं वगैरे जी काही ट्रीटमेंट असेल ती मला राठोड साहेबांच्या मार्ग मार्गदर्शनातून मिळ मिळाली. आणि मध्यंतरी निमॅटोडचा थोडासा प्रॉब्लेम आला. अं, राठोड साहेबांनी निमॅटो किल आणि बोरॉनची तो त्यावेळेस ट्रीटमेंट सांगितली आणि ती एकदम परफेक्टरित्या मला ती भेटली.
हं. बर, तर अ, तुमची ही व्हरायटी कोणती आहे?
ही नाझिया एफ वन म्हणून व्हरायटी आहे.
बर.
अं, अगदी उत्तम पद्धतीची आणि हे मार्केटच्या दृष्टीने एकदम उत- एक नंबर चालणारी व्हरायटी आहे.
बरं, तुमचे मधल्या काळात आता समजा एवढी हिट आहे, त्या हिटमध्ये काही फवारण्या झाल्या तुमच्या, अँटी स्ट्रेस असेल, अ, त्या कशा पद्धतीने काय काय फवारण्या झाल्या नॉर्मली?
अं, आता या फवारण्या घेताना आहे का नाही, मला राठोड साहेबांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला निमॅटोकिल दिलं, जेणेकरून त्या मुळांच्या गाठी वगैरे येणार नाही आणि प्लॉट आपला जास्तीत जास्त काळ टिकल, अशा पद्धतीचं त्यांनी मला ते मार्गदर्शन केलं.
बर. बर. बर.
आणि नंतर मग स्पॉटलाईट,
बून बून वगैरे घेतलं तुम्ही इंडोफिल कंपनीचं?
ॲक्झाडोस वगैरे बून घेतलं, बुरशी अं, याच्यासाठी भुरीसाठी बून वगैरे घेतलं.
हां.
अं, अशी चांगल्या पद्धतीची त्यांनी आम्हाला ट्रीटमेंट दिली.
हं.
अं, पुन्हा ते ड्रिप कॅल म्हणून आणि बोरॉन म्हणून त्यांनी तर आपलातूनच कार्यक्रम केला.
हां. हो. बर. बरं, ठीक आहे. अ, ओके. जो काही वाकडेपणा वगैरे आहे तुमच्या काकडीमध्ये जाणवतोय का?
अजिबात नाही. हे बघा, हे काकडीचं काकडीचं पीक आहे.
बर.
अं, काकडीची साईज, स्ट्रोक बघा त्याचा.
बर. हां.
अं, हे लांबी एकदम भरपूर भरपूर.
लांबी कसं काय आहे काकडीची? बर.
ही साईज बघा तुम्ही एक.
हे बघा मित्रांनो, काकडीची लांबी वगैरे साधारणतः अर्ध्या फुटाची काकडी आहे आणि स्ट्रोक वगैरे एकदम बड्या आहे. काकडीचं फिनिशिंग वगैरे एकदम बड्या आहे. अं, त्याचबरोबर अं, काकडी तुमचं आता हे काकडीचं पीक आहे, ह्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, वेलवर्गीय पीक आहे, ह्याच्या हां द्विदलीय पीक आहे.
वेलवर्गीय पीक.
तर निमॅटोडचं प्रमाण सगळ्यात जास्त राहतं. तुम्ही निमॅटोकिल सोडलेलं आहे, तुम्हाला खरोखर रिझल्ट जाणवला का ह्या गोष्टीचा?
अगदी बरोबर आहे, चांगल्या पद्धतीचा रिझल्ट भेटला आपल्याला.
बरं, अं, शेतकरी बांधवांनी ह्या गोष्टी वापरल्या पाहिजे.
वापरल्याच पाहिजे. आणि अं, या अं, द्विदल अं, वेलवर्गी वेलवर्गीय पिकांमध्ये अं, निमॅटोडचा सगळ्यात मोठा प्रादुर्भाव असतो, तर त्याच्यासाठी निमॅटोकिल हे च- एकदम बेस्ट प्रॉडक्ट आहे.
हम्म. हो, शंभर टक्के. हो. बर बर आणि त्याचबरोबर अं, तुमची आता तुम्ही हे कुठं विकताय, काय, कशी कंडिशन आहे आता सध्या?
हे आम्ही नारायणगाव मार्केटमध्ये नेऊन विकतो.
बर.
तर अ, आम्ही काकडी तोडायला सुरुवात केल्यापासूनच व्यापाऱ्यांच्या तिकडनं फोन चालू राहता मॉलवाल्यांचे, तुम्ही कधी येताय घेऊन, कधी येताय.
बर बर क्वालिटी.
क्वालिटी वगैरे सगळ्यात एक नंबर व्हरायटी, तिथं आपला एकच नंबर माल जातो.
बर. बर, क्वालिटी चांगली असल्यामुळे तुम्हाला बाजार दर, बाजार काय भेटले?
क्वालिटी चांगली असल्यामुळे बाजारभाव आज आजच्या कंडिशनला आम्हाला अडोतीस रुपये बाजार भेटलेला आहे.
अडोतीस रुपये हायेस्ट बाजार.
हो, हायेस्ट बाजार.
बर, आता तुमचं हे सगळं ओव्हरऑल प्लॉट आहे, किती तोडे झालेले पूर्ण साहेब?
आतापर्यंत आठ तोडे झालेले आहेत आणि अजूनही पण अं, भरपूर तोडे होतील.
आठ तोडे पूर्ण झाले. बर, हे बघा मित्रांनो, बघू शकता प्लॉटची जी काही कंडिशन आहे ती एकदम सुपर आहे. इकडचं जो काही तापमान आहे सध्याच्या घडीला हा चाळीस बेचाळीस तापमान असून सुद्धा अं, शेतकरी बांधवांनी, आपले योगेश भाऊ आहेत, ह्यांनी एकदम व्यवस्थित पद्धतीनं काकडीचं हे उत्पन्न काढलेलं आहे.
खूप टेम्परेचर असल्यामुळं सुद्धा
त्यांची ही अशी एक छोटीशी यशोगाथा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर अं, तुमचं आता ओव्हरऑल हे साधारणतः पस्तीस गुंठे म्हणताय ना, पस्तीस गुंठ्यामध्ये अं, तुमचं नेट प्रॉफिट किती आहे आतापर्यंत, किती पैसे झाले?
आतापर्यंत अं, दोन प्लस झाले, दोन लाखाच्या वरती गेलेले उत्पन्न.
दोन लाखाच्या प्लस.
हम्म.
बर बर ठीक आहे मित्रांनो, हे पाहू शकता त्यांनी काकडी एकदम छान पद्धतीने पिकवलेली आहे. हे काकडीचं हे बघा स्ट्रोक वगैरे सुद्धा एकदम छान पद्धतीने आहे. इथं दुसरा व्यक्ती व्हिडिओ काढायला नसल्यामुळे आता आम्ही त्यांची एकट्याची सध्या मुलाखत घेतोय. हे बघा, अशा पद्धतीने काकडी आहे, एकदम छान पद्धतीने आहे. तर अं, योगेश भाऊ, तुम्ही अं, ह्या गोष्टीमध्ये आता तुम्ही हे पीक केलेलं आहे, तुम्हाला आपला सल्ला भेटला, तुम्ही शंभर टक्के समाधानी आहेत का?
शंभर टक्के.
बर, ठीक आहे, ओके. अशीच मित्रांनो नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
ओके, धन्यवाद.